नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
महाशिवरात्रीनिमित्त उंच काठी नाचवण्याच्या स्पर्धेत सुनील सालेकर यांनी प्रथम क्रमांक पटकावला. शिवकाळापासून यात्रेचे स्वरूप असलेल्या देवळे येथील शिवमंदिरामध्ये शिवरात्रीनिमित्त उंच काठी नाचवण्याच्या स्पर्धा ग्रामस्थ मंडळ देवळे यांनी आयोजित केल्या होत्या. तर या स्पर्धेमध्ये एकूण तेवीस स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. ही स्पर्धा पाहण्यासाठी तालुक्यातील भाविकांनी फार मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. उंच काठी नाचवताना पाहायला मिळणे म्हणजे एक नयनरम्य सोहळा असतो आणि ह्या रात्री या स्पर्धेची सुरुवात झाली. त्यांना स्पर्धकांनी भरघोस प्रतिसाद दिला. सदर स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले श्री सुनील साळेकर, वाकण भगतवाडी. द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले कुमार दर्पण शेलार, कापडे बुद्रुक. तर तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले श्री विश्वास कदम, तुर्भे. या सर्व विजेत्यांना रोख रक्कम आणि आकर्षक चषक देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच स्पर्धेतील सर्व सहभागी स्पर्धकांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सर्व ग्रामस्थांनी खूप मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वीरित्या खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला. यात्रेनिमित्त पोलीस निरीक्षक अनिल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी प्रकाश कदमसह तृप्ती भोईर, देवळे, पोलादपूर.